खोकली आज. आईला भेलो की तू ऐशवी.
एवढा घाबरतोयस मग माझ्या वडिलांसमोर आपल्या लग्नाबद्दल कसं बोलणार?
काय नको लगीन बिगीन, आधीच मी काका काकीच्या जीवावर जगतो या, तुला आणि कुठे ठेवू?
कुठं म्हणजे घरात.
कुठे म्हणजे घरात? एवढं सोपं असतं तर आत्ता पातून माझं लगीन म्हणजे चार पोरं असती मला.
नालायक, माझ्या समोर असं बोलतोयस होय? माझं प्रेम आहे ना तुझ्यावर.
उदाहरण सांगितलं की बाबा लगीन करायसाठी पैसा लागतो, घर लागतं स्वतःच.
मग घे की स्वतःच घर.
हा घेऊ की स्वतःच घर, ती काय बिस्किटचा पुडा आणणे एवढं सोपं आहे, दुकानात गेलं ना आणलं, लय पैसा लागतो त्याला.
मग कधी घेणार? म्हातारं झाल्यावर?
म्हातार झाल्यावर घेईन, नाहीतर मी मेल्यावर घेईन.
आहा.
हे बाई रडू नको, माणसं बघतील, घरात जाऊन रड जा.
मग मला त्या दिवशी चिठ्ठी कशाला दिलीस I love you ची?
ती ऍक्सिडेंट होता, ती चुकून झालेलं.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही?
मी म्हटलं का तसं नाही प्रेम?
आहा. मग चल आपण लग्न करूया.
तुझ्या तर आता
लयच नालायक.
हो बघ, म्हणजे रडत नव्हती, नाटकं करतात पुरी, अशाच गंडी होते त्या. पहिला खोकल्याची बाटली आणायचे. ओ मामा, खोकल्याचं औषध आहे की?
थांबा देतो. हे जरा सकाळ संध्याकाळ दोन दोन टोपणं घ्यायचं.
ह्याच्यात गुलाबी रंग आहे का बघा जरा.
अय बुट्ट्या, का साड्या दुकानात आला शिवी? गुलाबी रंग दाखवा, हिरवा रंग दाखवा. औषध आहे ती, वराडी नसत्या त्यात.
बर बर, ठीक आहे पैसे.
हा हा.
वैभव शेठ, तो विसल्या तर वहिनीच्या मागे लागलाय. आज मी त्या दोघांना एकत्र बघितलं.
काय?
होय, आला बघा तो.
ए विश्ल्या, इकडे.
काय हो वैभव शेठ?
बस इथं. सकाळच्या तुला मस्ती आल्या काय? ती माझी आहे, तिचा नाद सोड.
मी कुठं काय केलंय पण?
तू काय केलेलं नाहीस वी, मग तिच्या माग कशाला लागलायस? लांब राहायस तिच्यापासून.
बर बर.
हा, आणि ही काय आणलेस?
हे औषध आहे.
बघू इकडान. ठीक आहे, आणि पळत नाही, चला वाटत लाग.
<laughs> आता मोकळी बाटली बघून काका मारणार मला, काय करू आता? हं?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ही जरा खोकल्याचं औषध.
अरे एवढा उशीर का केलास?
ते औषध बदलून आणा वेळ झाला.
अरे बदलून का?
पहिलं होतं ती साधं स्ट्रॉंग होतं, त्याला म्हटलं एवढ्या भागणार नाही, बदलून दे. मग त्यानं बदलून दिलं. ही एकदम स्ट्रॉंग आहे, एकदा पेलं की विषयच खाल्लास.
हा?
म्हणजे खोकल्याचा.
बरोबर.
प्या प्या.
का जोरा स्ट्रॉंग आहे.
हा, मग पहिल्या दारच आहे.
हा.
म्हणजे नवीन स्टॉक आहे, नवीन माल.
अहो काका काका, काय प्याला सई?
औषध आहे खोकल्याचं.
खोकल्याचं औषध नव, इकडे या, काय आहे सांगतो. बारक्या पोराचा टुल्लुलुलु. हाय.
काय इसल्या तुझ्या तर आता थांब, थांब, कुठं पळतोय? थांब.
देवा, देवा, बघितलंच माझ्यावर किती अन्याय होतोय. घरात काका काकी आणि बाहेर वैभ्यासारखी टकी. सण होईना झालंय देवा, काय करू देवा? उचल रे उचल, मला ना त्याच उचल देवा, देवा.
उठ बाळा उठ.
हा? देवा, साक्षात तुम्ही देवा, मला अमृत प्याला द्या देवा.
अमृत नाही, माझा पी. अरे कोल्ड्रिंक पे, कोल्ड्रिंक आणि थंड जरा.
हा, देव पण कोल्ड ड्रिंक पिते ती.
बरट्या देवनवमी बस इथं खाली. बरं मला सांग, जी माणसं तुला त्रास देते ती त्यांचा तुला मुकाबला करायचा आहे का?
काय मुकाबिका घ्यायचा नाही मला त्यांचा.
अरे तसं नव, त्यांचा सामना करायचा का तुला? त्यासाठी ताकद लागती.
मग काय ताकदीला इंजेक्शन करणार का तुम्ही?
अरे नाही,
हा बघा, जडीबुटी, सफेद मुसळी, मुतखाडोला औषध असलं काही काल असला तर घेणार नाही, आधी सांगतोय.
सुटकाईच्या ट्रेनर आहे मी बॉडी बिल्डिंगचा, तुला ट्रेनिंग देणार आहे सेल्फ डिफेन्सचं.
सेल्फी का ट्रेनिंग?
अरे सेल्फ डिफेन्स मध्ये आत्मसंरक्षणचं ट्रेनिंग देणार आहे तुला मी.
बर बर.
चल माया बर, उचल टायर,
हा हा.
उचल जोरात उचल.
कोच, आता काय करू?
इधर
हा.
थांब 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 थांब, ठेव खाली ठेव खाली. ही बारक उचल,
हा,
मार. अरे मला नव गोल फेरीव लेला का नुसतं झाईस. अरे उचल की. अरे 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 शिरापलाच वाटते, जाते धुण्याचा पहिल्यांदा.
असू दे, परत आणि भरणारच आहे.
बरं मार. अरे जोरात मार, कसला का पहिलवान तू, मार. हा उचल. इकडचं उचल. अरे तुझं वागतीस नुसतं असा ते उचल की.
बर कोच, या अशा भाकऱ्यात आपण कुठला व्यायाम होतो?
शेव काय व्यायाम नाही, बायको माहेरला गेल्या, भाकऱ्या थापाय कोण नाही म्हणून तुला करा सांगतोय.
आईला जातो मी.
अरे थांब थांब थांब, कर की आता एवढे वाईट राहिले कर.
आईला तिकडे राबवितेत, म्हणून इकडं आलं तर इकडे भाकऱ्या थापायला होतं ही कोच.
सरळ सरळ गोल आली पाहिजे. ह्यो काय नकाशा केलायस?
बस का?
हा ह्याच्या कोपरं ठेवून फिरी आताच.
हा.
अरे सर हा आता असं फिरीव, उद्या लाटण्याखाली चपात्या असणार आहे त्या.
तुम्ही नेमकं कोच आहे का धाब्यावर वस्ताद आहे?
नाही नाही कोचच आहे कोचच आहे, फिरीव. हा सरळ सरळ जोरात.
6 महिन्यांच्या ट्रेनिंग नंतर.
कोण आहेस तू? अरे कोण आहे? अरे कोण आहे? अरे कोण आहे? अरे कोण आहे? दादा मार नका, सॉरी चुकलं माझं. कोण आहे तुम्ही? पिसल्या तू?
होय, 6 महिन्याचं ट्रेनिंग घेऊन आलोय तुमचा मुक्का बिक्का घ्यासाठी, आपल्या मुकाबला करायसाठी.
आईच्या गावात.
लय अन्याय केलाय माझ्या तुम्ही. आता इथनं पुढे जर माझ्या वाट्याला गेला तर
ए शाले, डबा आण माझा, मला रानात जायचंय. अरे विसल्या, या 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 या. कुठं होता 6 महिना तुझा पत्त्या? मला वाटलं मेलच का काय. कुठं कुठं खाय तुझं फुकटचं, आलाय सोट्याहून. ए शाले, कट्यान माझी.
गणपतराव, चुलतायस म्हणून आजपर्यंत लय अन्याय सहन केला. कधी पोटाला भाकरीचा तुकडा दिला नाहीस आणि राब राब राबून घेतलास मला.
बाळा, काय झालं तुला?
ही धरा काठी. आता ग बया, ही कार्ट कधी आलं? ए सोड द्यास नी.
काकी आणि इकडे काठी. हे गणपतराव, माझ्या बाच्या वाटणीची जमीन आणि घरातला हिस्सा मला पाहिजे आत्ताच्या आत्ता.
बाळा, देतो तुला पाहिजे ते सगळं, सगळं देतो.
हा, आणि आजपासून मला कुठलं काम सांगायचं नाही. हो बाजूला.
ए, इकडे ये.
ए हसायचं नाही. ए गणपा, हस तुझी मला तुझ्या तर आता.
बाळा, मी कवाच हसणार नाही, नाही हसणार मी.
अहो भूताने झपटलं बिपटलं का काय झालं?
बहुतेक भूतानं झपाटले त्याला.
किती वेळ झाला, अजून कसा आला नाही हा? नालायक, घाबरले ना मी.
वरती जाऊ दे. कसा वाटला माझा वट?
खरंच किती बदललायस तू. म्हणजे 6 महिन्याआधी कसा होतास, एकदम गरीब, आणि आता कसा आहेस, एकदम डॅशिंग.
मग
बरं ते जाऊ दे, माझ्या घरी लग्नाचं बोलायला कधी येणार आहेस ते सांग.
आत्ता लगेच.
खरंच?
मग चल.
पण माझ्या पप्पांसमोर शांतपणे बोलायचं.
बर बर ठीक आहे, चल.
अजिबात नाही, बिनायबाच्या पोराला माझी पोरगी देणार नाही.
अहो पण माझ्यात काय कमी आहे? घर आहे, जमीन आहे.
घर जमीन नको, पोरग स्वतःच्या पाय उभं पाहिजे.
मग आता मी काय तुमच्या पाया उभा आहे? माझंच पाय आहे ती स्वतःच वैयक्तिक.
सुकाळीच्या कामधंदा नोकरी कुठं आहे?
करतो काहीतरी सुरू.
बर बर कर, 30 दिवसात मला 50 लाख रुपये आणून द्यायचं.
30 दिवसात नाही, 30 तासात आणून देतो 50 लाख.
घर जमीन इकून नाही आणून द्यायचं.
घर जमीन न ऐकता आणून देतो का नाही बघा. राणी येतोच माग, तर रात्रीत पळून जाऊ नको कोणाबरोबर झालं. चेष्टा गेली. येतो सासरे बुवा, आशीर्वाद द्या. 100 रुपये झालं एवढ्याच.
सासरे बुवा, तुम्ही 50 लाख मागितलेलं, 1 कोटीची वस्तू घेऊन आलो मी.
काय?
कुणाला सांगू नका, कोहिनूरचा हिरा आहे.
आपल्याला काय पटना.
आज चला, दाखवतो. या, जगातला सगळ्यात मोठा हिरा आहे. ए, तू थांब बाहेरच.
हा काय, एवढा मोठा हिरा मी पहिल्यांदाच बघितलाय. जिंकला सदा बापू तुम्ही, दिली पोरगी तुम्हाला.
काय? राणे, चल.
आता कुठं?
येतो, जरा बाहेर फिरून येतो.
या, जावा जावा.
चल चल.
अरे आबा, तू त्या विसल्याला पोरगी देणार आहेस वी?
होय.
अरे पण त्याच्याकडे काय आहे?
काय हाय कुणाला सांगू नको. 1 कोटीचा हिरा दिलाय मला त्यानं.
मला नाही पटत.
थांब, तुला दाखवतो.
आईला, कसला हिरा आहे कोणास ठाऊक.
कोण नाही नको बाहेर?
नाही नाही, ये.
ही बघ.
हा हा हा, अरे खुल्या टाळकेचा आबा, यो हिरा नव, ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीची ट्यूब आहे.
काय?
राणे, चल लवकर. तुझ्या बाण ती पोतं उघडायच्या आधी आपण लगीन करून मोकळूया.
विसल्या!
सासरे बुवा, तुम्ही
मला गंडी तुझी तुझ्या तर आता.
राणे, पळ!